नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात S T V one twenty five news channel. मंत्रालयामध्ये मत्स्योद्योग बंदरे खात्याचा पदभार यावेळेस कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे यांनी स्वीकारला. यावेळेस त्यांनी सर्व अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली व त्यांनी या ठिकाणी बैठक घेतली. तसेच छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांनी अभिवादन केलं. यावेळेस नितेशजी राणे यांचा सत्कार येथील अधिकाऱ्यांनी केला. यावेळेस सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. नितेशजी राणे यांनी अधिकाऱ्यांना सर्व काम कसे वेळेवर होतील व ते काम कसे वेळेवर करायचे याबद्दल त्यांनी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले व मंत्रालय कसं आहे याचं पण कामकाज कशा पद्धतीने चालतं आहे हे पण त्यांनी समजून घेतलं. या ठिकाणी सर्व अधिकारी उपस्थित होते. यावेळेस सर्व अधिकाऱ्यांनी त्यांचा सत्कार केला.